नांदेडच्या वाघाळ शहर महानगरपालिकेने शहरातील काबरानगर जलशुद्धीकरण केंद्रालगत एकतीस व्यापारी गाळ्यांचे बांधकाम सुरू केले. त्यातील सात ते आठ गाळ्यांचे बांधकाम अंतिम टप्प्यात आहे, तर उर्वरित पंचवीस गाळे अद्यापही निर्माणाधीन अवस्थेत आहेत. या अवस्थेतच या व्यापारी गाळ्यांचा लिलाव करण्यात आला. या प्रक्रियेत दिव्यांगांना पाच टक्के आरक्षण असतानाही डावलण्यात आल्याचा आरोप दिव्यांगांनी केलाय.
महापालिकेवर आमचा थेट आरोप आहे की त्यांनी दिव्यांगावर डावलत आहेत. मध्यभागी जो भाग आहे गाळ्यामध्ये दिव्यांगांना आरक्षण ठेवत नाहीत. ज्या ठिकाणी गाळे कोणीच घेत नाहीत तशा ठिकाणावर गाळे ठेवल्या जातात. आणि ह्यामध्ये आर्थिक उलाढाल म्हणजे याच्यामध्ये राजकीय फार मोठं षडयंत्र रचलेलं आहे.
यामागील कारण काय? काय आर्थिक उलाढाली?
महानगरपालिका जरी शासकीय असलं तर याच्यामध्ये पूर्ण लोक स लोकप्रतिनिधी हे इन्व्हॉल्व आहेत. लोकप्रतिनिधी आपल्या मनमाने आपल्या जवळच्या नजीकच्या का लोकांनाच तिथे गाळे देत आहेत.
अधिकाऱ्यावर काय आरोप?
अधिकारावर आरोप आहे की अधिकारी हे मॅनेज झालेले आहेत. अधिकारी त्यांच्या अधिकाराचा गैरवापर करत आहेत. त्यांनी खरंच ग त्यांना जर दिव्यांगासाठी राखीव गाळे ठेवायचे असेल त्यांनी दिव्यांगालाच द्यावं, दिव्यांगांच्या नावावर दुसऱ्या कुठल्या सुदृढ व्यक्तीला देऊ नये. आणि जो काही त्यांच्यासाठी जो निधीची जी तरतूद करते दिव्यांगासाठी आरक्षण ठेवतात, आरक्षणामध्ये पंधरा लाख, सोळा लाख, वीस लाख रुपये असे अमाऊंट ठेवतात. आमची मागणी आहे की दिव्यांगांचा जो राखीव पाच टक्के निधी आहे या पाच टक्के राखीव निधीमधून हा दिव्यांगांचा गाळे त्यामध्ये वितरित करण्यात यावे, एवढी आमची मागणी आहे. आणि या आरो शासकीय अधिकारी हे पूर्णपणे मॅनेज होऊन इथल्या लोकप्रतिनिधीच्या दावणीला बांधलेले आहेत आणि त्यांच्याच माणसांना हे गाळे देत आहेत.
शहरातील व्यापारी लिलाव प्रक्रियेतील अनामत रक्कम भरण्याची दिव्यांगांची आर्थिक क्षमता नसते. दिव्यांगांच्या पाच टक्के निधीतून ही रक्कम भरून घ्यावी अशी मागणी केली जाते.
अधिकारावर आरोप आहे की अधिकारी हे मॅनेज झालेले आहेत. अधिकारी त्यांच्या अधिकाराचा गैरवापर करत आहेत. त्यांनी खरंच ग त्यांना जर दिव्यांगासाठी राखीव गाळे ठेवायचे असेल त्यांनी दिव्यांगालाच द्यावं, दिव्यांगांच्या नावावर दुसऱ्या कुठल्या सुदृढ व्यक्तीला देऊ नये. आणि जो काही त्यांच्यासाठी जो निधीची जी तरतूद करते दिव्यांगासाठी आरक्षण ठेवतात, आरक्षणामध्ये पंधरा लाख, सोळा लाख, वीस लाख रुपये असे अमाऊंट ठेवतात. आमची मागणी आहे की दिव्यांगांचा जो राखीव पाच टक्के निधी आहे या पाच टक्के राखीव निधीमधून हा दिव्यांगांचा गाळे त्यामध्ये वितरित करण्यात यावे, एवढी आमची मागणी आहे. आणि या आरो शासकीय अधिकारी हे पूर्णपणे मॅनेज होऊन इथल्या लोकप्रतिनिधीच्या दावणीला बांधलेले आहेत आणि त्यांच्याच माणसांना हे गाळे देत आहेत.
शहरातील गाळे लिलाव प्रक्रियेत राजकीय व्यक्ती हस्तक्षेप करून स्वतःच्या कार्यकर्त्यांना गाळे मिळवून देत असून त्यामुळे गरजू दिव्यांगांना याचा लाभ होत नसल्याचा आरोप देखील दिव्यांग नागरिकांनी केलाय.
साहब मैं अपंग रह के दिव्यांग हूँ मैं, मेरे को आज तक जो है तो गालों के लिए मैंने इतनी कोशिश करा, एक भी बार गाला नहीं मिला। केला मार्केट में हो गया, महात्मा फुले के पास होगा, सब लोग जो है तो अपने अपने लोगों को देख के दे रहे, अधिकारी रहो, प्रतिनिधि रहो, कोई भी रहो, आमदार, खासदार, एम एल ए, काउंसलर, कोई भी अपंगों की तरफ ध्यान नहीं दे रहा, शासन भी नहीं दे रहा सर। अधिकारियों को बार बार निवेदन हमारे सावले साहब ने दिए, कई बार हमने आंदोलन करे, ये करे, आज तक हमारे को जो है तो एक भी गाले का अलॉटमेंट नहीं हुआ साहब। जो भी दिव्यांग के लिए अलॉटमेंट कराया गया वो दूसरों को दे दे रहे साहब, और खाली कागजी और वो टोंडी बोल के हमारे खामोश बिठा दे रहे कि तुम्हारे लिए गाला है, तुम्हारे देंगे हम, तुम्हारे करेंगे, मगर आज तक हमारा गाला दे, हम व्यापार करेंगे, कुछ करेंगे, हम पेट भरेंगे सर, हम बेरोज़गार है, हमारे पीछे जिम्मेदारी है, हमारे लिए कोई ऐसा कुछ भी आज तक करके नहीं दी शासन ने, ना महानगर पालिका ने दी, ना सरकार ने दी, ना कुछ दी, ना अधिकारियों ने। इसके पीछे कुछ भी नहीं सर। ये सब मिली भगत से अपना काम चला रहे, हम आश्वासन दे दे रहे, आश्वासन दे के हमारे भिजा दे रहे। ये सब शासन, ये वो सब लोग मिले हुए हैं, जो प्रतिनिधि है उन अपना काम अंदर से करा लेते, ये सरकारी कर्मचारी जो अधिकारी है बड़े बड़े उनसे मिल के काम कर देते सर। आज तक हमारा कोई गाला नहीं मिला सर। केला मार्केट में दूसरों को दे दिया गया, हमारे हमने जो जितनी भी कोशिश करी वो भी हमारे नाकामी मिली सर। आज तक भी हमारे उसके लिए कोई भी ऐसा नहीं हुआ कि भाई आपके लिए दिया गया है या रखा हुआ है या आप ले, ले लो बोल के। सब हम दिव्यांग लोग किसके पास जाके फरियाद करना, कौन है हमारी सुनने वाला? सब ना शासन, ना सरकार, ना अधिकारी, ना कोई, ना कलेक्टर साहब, ना कमिश्नर साहब, ना डिप्टी कमिश्नर, जितने भी पदाधिकारी है, प्रतिनिधि है, कोई हमारी सुनने को तैयार नहीं है सर।
या महापालिकेने गाळे बांधकाम पूर्ण होण्याअगोदरच घाईघाईत पार पाडलेली लिलाव प्रक्रिया नियमबाह्य असल्याचा, त्या लिलाव प्रक्रियेत दिव्यांगांना, अनुसूचित जाती जमाती, बचत गट यांना प्रतिनिधित्व दिले नसल्याचा आरोप भाजप महानगराध्यक्ष प्रवीण साले यांनी केलाय.
Nanded महानगरपालिकेने नेहमीच त्यांच्या नियोजनाचा बोजवारा उडवलेला आहे. काबरानगर प्लॅन्टपाशी असलेल्या जागेत जी गाळी काढली त्याचं डिपॉझिट अनामत रक्कम हे भरमसाठ ठेवण्यात आलं. त्यामध्ये कुठल्याही स्वरूपाचं आरक्षण नाही, अपंगांसाठी नाही, महिलांसाठी नाही, बचत गटासाठी नाही आणि त्याची दरमहा जे भाडे आकारणार आहेत ते पण अवाजवी आहे. महानगरपालिकेच्या गाळ्यामधून महिन्याला महापालिकेला उत्पन्न झालं तर महापालिका दैनंदिन त्यांचा व्यवहार करू शकते. एकीकडे कोपऱ्यामध्ये असलेल्या प्लॅन्टच्या जवळ गाळे काढायचे, पंधरा सोळा लाख त्याचं डिपॉझिट मागायचं आणि दुसरीकडे महात्मा फुले असेल, जनता मार्केट असेल, तरोडेकर मार्केट असेल, ही खाजगी विकासकाच्या गाळ्यामध्ये ह्या जागा घालून तिथे करोडो रुपयाचे गाळे विकून समोरच्या भाडेकरूला किंवा गाळे खरेदीदाराला फायदा करून द्यायचा आणि मनपाचं अब्जावधी रुपयाचं नुकसान करायचं, ही दुटप्पी धोरण काँग्रेस शासित असलेल्या या महापालिकेत आजपर्यंत झालेलं आहे. गुरुतागतीमध्ये झालेली कामं आता मेंटेन होत नाहीत कारण मनपाला तेवढं उत्पन्न नाही. मग सस्टेनेबल ग्रोथ असली पाहिजे, दरमहा ठराविक उत्पन्न असलं पाहिजे. म्हणून गाळ्याच्या माध्यमातून उत्पन्न निर्माण करण्याच्या ऐवजी मोक्यावरच्या जागा खाजगी विकासकाला देऊन जुजबी स्वरूपाचे गाळे काढून जर सोळा लाख रुपये डिपॉझिट घेऊन जर चार कोटी डिपॉझिट पंधरा सोळा गाळ्याचं मिळणार असेल तर जी चारशेपेक्षा जास्त गाळे यांनी खाजगी विकासकाला दिले तर त्याचं किती प्रचंड मोठं नुकसान महानगरपालिकेला झालंय याचा देखील आता विचार झाला पाहिजे.
या आरोपानंतर वाघाळ महापालिका आयुक्त महेश कुमार डोईफोडे, अतिरिक्त आयुक्त राजेश कदम व उपायुक्त अजित पाल संधू यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा देखील आम्ही प्रयत्न केला.
याविषयी अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम व आयुक्त महेश कुमार डे डोईफोडे यांच्याशी विचारणा केली असता यावर कोणतीही प्रतिक्रिया देण्यास त्यांनी तुर्तास टाळलेला आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, MaxMaharashtra, Nanded.